हा हे करता, हात तर वर करता का दादा? युट्यूबला लाईव्ह आहे दादा. हा हा यावं लागतं, यावं लागतंय दादा. ओके. हा या सध्या दाखवतो तुम्हाला. हा तुम्हाला एवढं व्ही I P call असतात काय? हा राईट भावांनो, कुठं तर लागा ते जिओचं कॉल येणार, साहेब सहा महिना झाला रिचार्ज केला नाही, करा हो. कुठून जातं काय त्याला आम्हाला पण कॉल असं उचलत नाही लागा. हा
तुम्ही मोठी माणसं.
मेजर सर सगळीकडे घ्या अभिनय, नुसतं असंच करून बसू नको.
थांबा की.
विचार लगेच पारितोषिक होतं. हे मेजर सर बघितलं, ते भाषण करतीलच म्हणा. आता आर्मी रिटायर आहेत, त्याच्यानंतर आपल्या इथे क्लास आणि आता मुंबई पोलीस, आणि आपल्यात बाप किंमत देत नाही, पण पोरग इथं ग्राउंडला नको. ते हॉस्टेलवाली तर आज नेली बघा तुम्ही, हॉस्टेलवाली हरीश भाऊ. हा आज फक्त रूमवरचे आहेत ना, सगळ्यांनी लेक्चर झाल्यानंतर थांबायचं. एवढ्या रूम स्वच्छ आहेत म्हण, मला तिथं वास लय भारी भारी यायला लागला. हा तेच मला कसं वाटायला लागलंय. ते झालं का नाही? ते बघतोय, थांब जरा. हा गणेश, जय गणेश, बस कर तुम्ही. हा बसून घ्या, बसून घ्या. झालं, दहा पंधरा मिनिटात कार्यक्रम आवरून. तुमचं कधी सिलेक्शन होणार आहे? असं कॉन्फिडेंटली कोण बोलत नाही का माझं ह्या वर्षी होईल सिलेक्शन? का झाल्यावरच तुम्हाला बोलायचं आहे? हा हीच जनतेचा प्रश्न आहे दादा. बसा बसा. आमच्या गांजाचं कधी सिलेक्शन होणार देव जाणे. हाईट बसते का तुझे? हा निलेश चल या मग विचार का. हा मला हॅलो हॅलो, आता नवीन बॅच चालू ना. ए भैया काय रे तुमचं फोनचं कौतुक रे? आता थोड्या वेळानं आठ साडेआठ वाजता आहे ना आपला अभि पॉम्पलेट बनवून आणणार आहे. हा अभि, आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ते पॉम्पलेट सगळीकडे शेअर वगैरे करा. बॅच आता नवीन लई दिवस झालं सकाळची बॅच टाकली नाही. हा जरा चालू मुहूर्त आणलाय कसा तरी, आता चालू करायचंय. संध्याकाळची आपली एकच बॅच चालू होती. हा आलं. हा या साहेब आपले थांबा. हा येऊ दे. सर कुठे आहेत? या सर.
सर कुठे आहेत? सर या की मेजर सर तुम्ही. हा तन्मय सर या ना, आओ आओ सर. हा कसं आहे मेजर सर?
बोलला ना.
हा नाही नाही बोलायचं बोलतो का?
घेतला घेतला. मग काय पाच की.
लक्ष द्या, स्वराज्य अकॅडमीचे यशस्वी विद्यार्थी स्वराज अं, काय म्हणले? चेतन गावडे, भीमाशंकर कोण? कोळी, भीमाशंकर कोळी. तर बघा, स्टेजवर विराजमान झालेल्या दोन्ही यशवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार ठेवण्यात आलेला आहे. हा फेटा आणि हा गुलाल यासाठीची तळमळ असते आणि हा गुलाल या भरतीला या अकॅडमीतून जास्तीत जास्त मुलांना दिसला पाहिजे आणि तो दिसणारच, कारण इथले मार्गदर्शक खपके आहेत. फक्त त्याला साथ तुमची पाहिजे. आपल्या अकॅडमीचे चेतन गावडे आणि भीमाशंकर कोळी म्हणजे यांचं आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. आता मला मला वाटतं गावडेनं जवळपास दोन बॅच केले आहे, बरोबर? भीमाशंकर, आपला भीमाशंकर तुझे तुमच्या दोघा तिघांची गँग होती. हा पण भाऊ म्हणजे दोघं पण आता आता गावडे तर तुम्हाला माहिती आहे दादा, गावडे एक हुशार पोरगं होतं आणि आपला भीमाशंकर पण होता ना एकदम तडक. आता बाकीचे काय काय होते ना दादा, ते थोडक्यात गेलेले ते, पण यांचं जे सिलेक्शन झालं दादा हे त्यांनी स्वतःच्या कष्टावर केलं दादा. अकॅडमीचा क्लास झाला, ग्राउंड व्यवस्थित केलं सगळ्यांनी. फक्त अपेक्षा एक आहे की तुमचं पण लवकरात लवकर सिलेक्शन व्हावं, जेणेकरून कसं असतं दादा, गुलाल तुम्हाला माहिती आहे ना, ते गुलालाचं महत्व ज्या पोराचं सिलेक्शन झालंय त्या पोराला माहिती आहे, बाकी गुलालाचं महत्व कोणालाच माहित नाही. आता फॉर एक्झाम्पल एखाद्या निवडणुकीत दादा गुलाल कोणाच्या पण अंगावर पडतो का दादा? त्यासाठी कष्ट करावंच लागतं. आणि तुम्हाला आत्ता पण सांगतो दादा, मी पहिल्यापासून म्हणतोय की जास्त दिवस जर गोष्ट थांबल्या दोन वर्ष तीन वर्ष तर प्रॉब्लेम हा क्रिएट होणार आहे. परत परत हळूहळू अभ्यास करू वाटत नसते दादा. पहिल्यांदा आलं एक सहा महिने जरी नीट मन लावून अभ्यास केला ना बस झालं. कुठली पण policebharti असू दे किंवा railway असू दे किंवा एस एस जी डी असू दे किंवा आर्मी असू दे, शंभर टक्के सिलेक्शन होतं. फक्त करायची जिद्द पाहिजे. आपण काय करायला लागलो, जस्ट टाइमपास करतो दादा. मुली असतात दादा, मुली पण तशा, आपलं यायचं ग्राउंड करायचं, लेखी बघायचं नाही काय नाही, जाऊन लॅबमध्ये नुसतं मुंडकं घालायचं, असं करून होत नसतं दादा. थोडंच कर पण चांगलं कर, मी या मताचं. आता त्यांचं पहिली गोष्ट दादा, या दोघांचा सत्कार पिंटू सर असतील, बंदुके सर असतील, मेजर सर असतील. आणि महत्वाचं म्हणजे हे मेजर सर आहेत ना, मुंबई पोलीस आहेत. अगोदर एक्स आर्मी जॉब मस्त. मला वाटतं सर तुम्ही चार महिने जॉब केला असेल, चार महिना, चार ते पाच महिना क्लास केला असेल, प्रॉपर क्लास. हा हा यांचा मुलगा आहे. आता ही पण इथं जिथे वडील झालं तिथं आता मुलगा पण येणार. म्हणजे आता हे सर करू शकतात तर आपण तर लगा का न करायला काय झालं. ठीक आहे. आता एक पिंटू सरांना विनंती करतो की जे आपलं चेतन असेल, भीमाशंकर असेल, या दोघांचा सत्कार बंदुके सर, मेजर सर आणि पिंटू सर या तिघांनी पण करावा, ही अकॅडमीतर्फे त्यांना एक मोठी विनंती आहे. हा हार दादा, हा या चेतन, पहिल्यांदा चेतन यावं. जे बंदुके सर आपण, हा एकदमच इकडे मेजर सर या या सर इकडे. हम्म. हा हा ना. Okay, thank you Pintu sir. बसून बसून घ्या, हार तसाच राहू दे जरा. हा, लग्नातलं माणसं हार करते त्या लोक, तसं ठेवायचं बाबा. हा, आता पहिली गोष्ट पिंटू सर आपले दोन शब्द व्यक्त करतील, त्याच्यानंतर बंदुके सर एक दोन दोन शब्द व्यक्त करतील, त्याच्यानंतर मेजर सर, त्याच्यानंतर ह्या दोघांचं भाषण आहे ना, ऐका कसं असतंय. पहिल्यांदा तुमच्या दोघांना पण सांगितलं, मगा पण सांगितलं, अजिबात बोलायला घाबरायचं नाही. तुम्हाला जे वाटतं ते बिनधास्त बोला. पिंटू सर एक दोन शब्द.
गावडे आणि कोळी ह्यांनी जे आता इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झाल्यामुळं अकॅडमीतर्फे पहिले त्यांचा शुभेच्छा देतो आणि पुढं पण असंच success घ्यावं, कारण पुढं पण थांबू नये त्यांनी. त्याच्या पुढं पण जे पण पोस्टसाठी त्यांनी तयारी करत असेल त्यांच्यासाठी पण त्यांना शुभेच्छा देतो मी अकॅडमीतर्फे. आज त्यांनी आपल्याला पण दाखवून दिलं दोघं पण, म्हणजे जरी पाच सहा महिन्यामध्ये पण जरी त्यांनी पोस्ट काढू शकते तर दोन तीन आपल्यामध्ये कसं होतंय, मुलांमध्ये एक दोन असते, दोन जरी अभ्यास करत असेल तर एकटा मुलगा काय करत असते की सांगत असते मी एवढं जे वर्ष झालं मी झालो नाही काय होणार आहे. त्याच्यापेक्षा नाही का जे झालेल्यांचा आपण आधार घेत नाही, पण न झालेल्यांचा लवकर ऐकून घेतो. त्या ऐकण्यापेक्षा नाही का आपण पण स्वतः करू शकता. जरी आपल्या जरी जिद्द असेल, कुठल्याही संगत महत्वाची संगत असते. तुम्हाला मी हजारदा तेच सांगतो की संगत जरी तुम्ही चांगल्या व्यक्तीशी जरी केला तर शंभर टक्के तुम्हाला यश भेटतंय. आजकाल मुलांचं कसं झालंय, मोबाईलमध्ये लेखीमध्ये पण पहिल्यासारखं भरती नाही. जसं की दोन हजार अठराच्या आधी पोलीस होणं सोपं होतं, शंभर मार्काचं ग्राउंड आणि लेखी होती, त्यामध्ये मुलींचे पण मेरिट एकशे पाच एकशे दहा खूप झालं दोनशे पैकी. आता किती लागायला लागले मुलांचं पण एकशे वीस ते पंचवीस. क्वालिफाय नव्हतं, ग्राउंडला पण क्वालिफाय नव्हतं, लेखीला पण क्वालिफाय नव्हतं. आधी तुमचं तुम्हाला जरी लेखीला तीस मार्क पडला तरी पण तुम्ही झाला सिलेक्शन यादीत जरी बसेल तर. आता तसं नाही आहे, आता लेखी आणि ग्राउंड ब्याण्णव मार्क तुम्ही लेखीला घेतला तरी गॅसवरच आहे, बरोबर आहे, कारण मेरिट लागायला लागले तसं. म्हणजे पोरं तयारी पण करायला लागले, तेवढं कॉम्पिटिशन पण वाढायला लागले. दोघं होऊ शकता ह्यांच्यामध्ये तुम्ही पण स्वतःला असं की आपलं पण सत्कार इथं पुढं करायला पाहिजे, आपण पण पुढं थांबायला पाहिजे, आपला टाइम कधी येणार, हे जरी चान्स तुम्ही जरी गमावला तर नंतर चान्स भेटत नाही. कारण की आता वन विभागचं पण आता नाही का दोन महिन्यामध्ये भरती काढा म्हणून आलंय. वन विभाग नोकरी पण सगळ्यात चांगली आहे. तुम्ही जरी पुढे त्याच्यामध्ये तर असं नाही की नाईक हवालदार नाही, डायरेक्ट पी एस आयचं प्रमोशन आहे. वन विभाग मधनं वन रक्षक झाला तर ते डायरेक्ट पी एस आय म्हणून प्रमोशन भेटतंय आणि नोकरी पण चांगली आहे, पेमेंट पण चांगला आहे. आता अजून डी ग्रुपचं पण फॉर्म निघ झालेलं आहे वाटतंय आणि आता अग्निवीरचं पण निघालेलं आहे. जे पहिले पदरात जे भेटतंय ते घ्या, त्याच्यानंतर ना तुमची जी इच्छा आहे कुठं लागायचं आणि काय ते तुम्ही नंतर ना, आणि त्याच्यासाठी नाही का तुम्ही स्वतःला थोडं असं काय तर बनवा जेणेकरून आपल्याला ह्या महिन्यामध्ये एक दोन ते तीन महिन्यामध्ये नाही का आपल्याला पोस्ट काढायचंच आहे. आणि कसं काढायचं त्यासाठी काय करावं लागेल, फक्त तेवढं डोक्यात ठेवून तेवढं जरी केला, मोबाईल आणि मुली मुलं हे जे लफडे बिपडे असते ना ते बाजूला जरी ठेवला तर सगळ्यात जास्त शंभर टक्के मला असं वाटतं की तुम्ही यशस्वी होणार. तुम्हाला जास्त काय तुमचा वेळ घेत नाही, कारण खूप उशीर तुम्ही लईच बसला आज आणि लई शांत एकदम, त्याच्यामुळं अपेक्षा करतो की पुढं तुम्ही असं दोन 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 येऊ नये, कमीत कमी चाळीस पन्नासचा सत्कार आपण एकदाच करायला पाहिजे. तसं तुम्ही तयारी करा. रिझल्ट हे किती जरी शिक्षण शिकवलं तरी तुमच्यामध्ये पण जिद्द पाहिजे की आपल्याला व्हायचं का नाही. हा तेवढं का अजून अकॅडमीतर्फे त्यांना दोघांना पण शुभेच्छा खूप खूप देतो, कारण त्यांचं कष्टाचं फळ त्यांना भेटलंय. त्यामुळं तेवढं बोलून मी दोन शब्द सांगतो.
धन्यवाद सर. आता बंदुके सर आहेत, बंदुके सर एक पाच मिनिटात, हं? नाही, जरा थोडा बंदुके सर एक दोन मिनिटात त्यांचं मनोगत व्यक्त करतील. त्याच्यानंतर मग आपला गावडे आणि कोळी.
तर बघा, हा योगायोग म्हणावा, कारण मी यायला आणि पोरं सिलेक्शन यादीमध्ये दिसायला हा आनंद पोरं असं भेटत नाही बरं का. आणि हा आनंद मायबापासाठी दिसायला पाहिजे आणि त्यांच्या समोर दिसायला पाहिजे. गुलाल उधळण्याची जी किमया आहे ती मी तुम्हाला सांगितलं, टेलिग्राम सर्वांनी जॉईन करा, हृदयस्पर्शी मराठी व्याकरण अकॅडमी म्हणून आहे. तुम्हाला गुलाल काय असतो हे तिथं सुद्धा दिसेल, कारण पोत्यानं गुलाल असतो. तर या दोघांनी या अकॅडमीचं नाव मोठंच केलं. तर तुम्ही ठरवा की या येणाऱ्या पोलीस भरतीत वनरक्षकमध्ये किंवा railway असेल कुठली असते, या अकॅडमीतले कमीत कमी पिंटू सरांनी म्हणल्यावर पन्नास पोरांचा एका रस्त्यावर जेसीबीनं गुलाल उधळून सत्कार करू. त्या सत्काराला मी उपस्थित होतो, पण हे दाखवायसाठी तुम्हाला मेहनत घ्यावं लागते. म्हणजे सगळ्यात महत्वाचं, गुलाल अंगावर पडणं, हळदीपेक्षा गुलालानं अंग माखलेलं कधी भारी दिसते. आपल्याला फार आतुरता राहते आणि या गुलालासाठी मेहनत करावी लागते. त्या दोन्ही विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि हा योग माझ्या समोर आला हे माझंही भाग्य मानतो, कारण या अकॅडमीमध्ये सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांच्या पुढं आपल्याला बोलायची संधी मिळाली, त्याबद्दल सुद्धा या अकॅडमीचे सर्व विद्यार्थ्यांचे मी खूप खूप आभार मानतो.
Thank you Banduke sir. आता ज्या पोरांचं सिलेक्शन झालं, आमचं काय तोंड बघून तुम्हाला रोजच कंटाळा आला आहे, सकाळ दुपार आहे ना, हे बाई माणसा बरोबर आहे की हो, हसतंय कसं बघ, हा हा करायला लागले. आता बघा, आपला चेतन गावडे आहे दादा, आपला ब्लॅक क्वीन कुठे आहे? ब्लॅक डॉग गेलं काय? हा, आता चेतन गावडे आहे ना, चेतन गावडे अजिबात घाबरायचं नाही, पहिला असते काय टेन्शन घेऊ नको, बिनधास्त, जे मनात आहे तेच तोंडात आलं पाहिजे, बिनधास्त बोल, ठीक आहे? ऐकू यायचं जरा नीट ऐका, थोडं समजावून घ्या. येई असंच ठेव.
माझ माझे नाव चेतन गावडे. मी गावडेवाडीतून आहे. माझं लहानपणापासूनच स्वप्न होते की मी पहिल्या भरतीत आर्मीमध्ये भरती व्हावं, म्हणून मी लहानपणापासूनच असं आर्मीचं ग्राउंड बिऊंड करत होतो. ग्राउंड आमच्या गावाकडं गावडेवाडीमध्ये ग्राउंड आहे. मग सर तिथं आमचे गावामध्ये एक मेजर होते, त्यांनी पहिल्या भरतीत भरती झाली सर. मग मला वाटलं ह्याच्याकडं ह्यांनी भरती होते तर मग आपण का होत नाही. त्यांचं नाव लक्ष्मण सुरोश आहे.
मग मलाही वाटलं आपण बी त्यांच्यामध्ये भरती व्हावं, म्हणून सर मला पहिल्या भरतीत व्हासाठी सर मी इकडं सोलापूरला ॲडमिशन घेतलो अकरावीला संगमेश्वरला. मग त्यानंतर मग आता एन सी सीमध्ये सर त्या टायमाला एन सी सी केल्यांना आर्मीची लेखी मार्क होती आमच्या टायमाला. मग एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, नंतर मग ती पूर्ण रद्द करून वीस मार्क द्यायचं निश्चित केले. मग त्याबद्दल मग सर मी आमचे काका सर इथं होते क्लासला, मग त्यासाठी आता क्लास करावा लागेल लेखीसाठी, म्हणून आमचे रणजित गावडे म्हणून इथं काका होते क्लासला, त्यांना मी विचारलं मला असं असं पहिल्या भरतीत भरती व्हायचं आहे, मी काय करू. त्यांनी मला म्हणले इथं असा असं क्लास आहे, गायकवाड सर क्लास आहे. मग त्यांनी म्हणले मला इथे ये, आणि सहा वाजताची नवीन बॅच चालू होती तेव्हा. मग मी सरांना येऊन भेटलो, सर मला विचारले, नाव बी विचारत होते. सर आले की पहिल्यांदा सगळ्याला पाडे बिडे म्हणायला लावत होते. मग सर बोललो, सर म्हणायचे कुठं आहे तू राहायला, तेव्हा मी नेरा हॉस्टेलला राहत होतो. मग असं करत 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 मी दोन तीन बॅच केलो सरपाशी. आणि मग आर्मीचं फॉर्म भरायचं सुरू झालं. अजून माझं वय बसत नव्हतं सर पहिल्या भरतीत, नाहीतर मी आमचा काका दोघं मिळून झाला असता, माझं वय बसत नव्हतं, लहान होतो मी. मग माझं ह्या वर्षी म्हणजे वय बसलं आणि मग सर क्लास करत करत मग मी लायब्ररी सर जॉईन केली. आणि फक्त एवढंच की पहिल्या भरतीत भरती व्हायचं आणि आपल्या आईबापाला बुलेट मिळवायचं, एवढंच आपली इच्छा होती. म्हणून सर रात्रंदिवस फक्त अभ्यास, फक्त सर गायकवाड सरांचे लेक्चर करत होतो मी. ऑनलाईन सर गायकवाड सरचं घेतलं होतं आणि यूट्यूबवर सर मी फक्त जी के आणि एक गणित फक्त गायकवाड सरांचं करत होतो. गायकवाड सराबद्दलच मी आज इथं आहे. सरांचं म्हणजे सरांची क्लास केल्याबद्दल मला खूप फायदा झाला आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
म्हणजे पहिला अठरा वय आहे आणि पोरग स्वप्न काय करते, मला वडला आईला आणि वडिलाला बुलेटवर. तुला खरं सांगतो बाबा, आमचं वय अठरा होतो ना, आता युट्यूबला लाईव्ह आहे, नाहीतर तुम्हाला ऑफलाईन मध्ये कांड सांगतो ना सगळं. म्हणजे आताची पोरं किती सिरियस आहेत करिअर बद्दल, एवढी बारके बारके लागा. आता मला वाटतंय गांजाचा अठरा सुद्धा पूर्ण आहे, सतरा आहे बघा. मिठी लावून लेक्चर करते आणि सर ह्याला धोका भेटलाय म्हणा, ही म्हणते त्याचा बाप आहे का बघा बरं? त्यामुळे फक्त नीट करा. आता गावडेने एवढं भारी केलंय, कसं असतंय अगोदर आपण कसं असतंय म्हणजे अभ्यास तर सगळेच करतात दादा, पण खरं लोकांना कधी वाटतं जेव्हा आपल्याकडे एखादी पोस्ट आली ना तेव्हा लोक म्हणतात यार खरंच अभ्यास केला. आणि जर आपण जर अभ्यास म्हणजे दोन तीन वर्ष जर राहिलं की बहुतेक जाऊन तिथं लाईनाच मारतंय का काय, हा लय मोठा गैरसमज होतो भावाला. त्यामुळं ह्याच्यासारखं बघा, सहा महिने भावाने केलं, व्यवस्थित केलं, सिलेक्शन घेतलं. अंगा बुलेट काय दादा, बुलेट तर घेशील, एखादी फॉर्च्युनर पण घेशील बाबा, एवढं काय टेन्शन घ्यायलाय. आता बाबा बिनधास्त बोलायचं. आता गावडी मित्र बोललाय म्हणजे तू तर हलकं बोलणार नाही. हा चल ये.
पहिलं तर पिंटू सर आणि गायकवाड सरांचं खूप खूप धन्यवाद म्हणतो, कारण मी ह्या अकॅडमीमध्ये यायच्या अगोदर मला गणिताचं ग माहीत नव्हतं. जेव्हा ते अकॅडमीमध्ये आलं ना तेव्हा माहीत झालं की गणित काय असतं. फर्स्ट टाइम होतं माझं, याच कोपऱ्यामध्ये बसणार आहे मी, पुढे बसायचं तर रेडिंग डेअरिंग नव्हतं माझं अजिबात नव्हतं. सर आमचं तिघा जणांचा ग्रुप होता काय, आणि जेव्हा फर्स्ट टाइम आलतो गणिताचं काहीच काहीच एक ग माहीत नव्हतं. आणि सर तुम्हाला माहितीच आता सर कसं शिकवतात म्हणून, लय भारी. आज सांगू काय तेच कळेना मला. आणि कधी सर ना फीसाठी कधी असं मागं लागून कधी बोललंच नाही, आज फी दे असं दे, आज फी दिलं तर एक क्लासला, कधीच अजिबात कधीच नाही. जेवढं देईल तेवढं फी घेत फीस घेत होते सर, कधीच नाही.
तू बरं केलं बाबा, सांगितलं तू. हा, दक्षिणा फी जमा कर लवकर. बाबांनो, त्याचा पोरा नाही, पोराने केलं पण तुमचं पण होतंय जरा, काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. लय लोड घेऊन अभ्यास करू नका, जेवढं फ्रँकली अभ्यास होता तेवढंच करा. सकाळी तर लागा पिंटू सर ग्राउंडला असते, कमले सर आहेत, मी आहे, अजून काय लागा पाहिजे? फक्त नीट मिठी लावून करा. आपली सकाळची बॅच साडेदहाची चालू होणार आहे आता. आता आम्ही जाऊन बॅनर बनवणारच आहे काय पण करून, आणि सगळ्यांनी तो बॅनर सगळीकडे पाठवा. मी पण सगळीकडे सोमवारी पण ग्राउंडवर येणार आहे सकाळी, जेणेकरून ग्राउंडचे व्हिडिओ. हॉस्टेल हॉस्टेलवाले पोरं लेक्चर झाल्यानंतर आता बाहेर गुलाल उधळायचा कार्यक्रम, हॉस्टेलवाल्यांनी इथंच थांबायचं आहे. आता सगळ्यांनी काय करायचं भावना, thank you आल्याबद्दल, एवढा तुमचा मौल्यवान टाइम दिला. तुमच्या वर्दीच्या टायमाला पण करामध्ये अशीच हवा करेल. फक्त तू लवकर पोस्ट काढ, नोबिता वगैरे असल्या आयडिया नको काढू बाबा. हा? असल्या आयडिया काढून मलाच तू लावायला आहे तू. हा, आता सगळ्यांनी बरं, गरीब कोण आहे? हा? हा, ते बाहेर गाड्या आहेत ना, ते साईडला काढा, जेणेकरून तिथं गुलाल उधळायला येते. कोण आहे ते? जागी बरं बाहेर बस, का असं बघतच बस इथं. कुठं अलीकडे पोरांच्या ऍटिट्यूडच मी कुठं येत रे तुमच्यात ऍटिट्यूड एवढं? हा लगा पिंटू सर लगा एवढं मोठं लगा तरी कधी ऍटिट्यूड आहे? हा, त्या गांजा तर सगळ्यात श्रीमंत गांजा आहे, घरात पाच फॉर्च्युनर आहेत, पण येताना सर ऍटिट्यूड आहे का बाबाचा? काय यार तुम्ही पण. थांबा, सगळ्यांनी जरा गुलाल उधळ्या. हा, काय माणसा तुझं कधी करायचं आहे? हा, पुढल्या वर्षी. आता वन विभागाच येते, सरांनी सांगितलंय तुम्हाला, policebharti पण येते, फक्त चॅटिंग वगैरे आहे चालू कर. भीड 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 तू. हा, काय माणसाला काय फोनपेवर चॅटिंग करते यातच हो, बाकी काय नाही. तिला लग्न होऊन पाच लेकर होतील तेव्हा. हा हा ठीक आहे पोरांनो, मुलींनो, काय करा तुम्ही तिकडे साईडला थांबा. पोरं आपण जाऊयात सर सगळे जाऊन मस्त गुलाल उधळायचा कार्यक्रम घेऊया. हा मुली तुम्ही जाऊन बाहेर थांबा तिथं, पोरं उठू नका. राठोड वायरमॅन आतला गुलाल घ्या थोडं. चलो गांजन चला उठूया जरा.
चला. ए हळू हळू. सर बघा की. हा लय याय लागतंय स्वराज्य प्रतिष्ठान.
थांबा इथं मध्ये.
हा बोला.
हे फक्त तिकडचं हे
दोस्त एक मिनिट सर. हा तर
पलीकडे जाऊ तिकडे.
हो म्हणा की दोन कापली ते आता.
एक काढू सर, थोडं जवळ.
कोण रे वाकडं करतो? हा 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 हा
कसं दिसतो
या लागतं या.
ए दम खा की.
कुणाला उचल? आ दिसतंय का? ए सर्व टाक. गायकवाड सर्व टाका की.
आता काय कोण सर गमजाला लागलं.
लावा की सरला बी.
ए लावा लावा सरळ लावा रे.
ओय दोस्त सरला लाव सरला. ए द- ए शिवम सरला लाव म्हण. नाही ते लावा म्हणलं.
सर गायकवाड सर राहिले, गायकवाड सर.